नमस्कार मित्रांनो, आपले Update Maharashtra या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. चला तर आज बघणार आहोत की आपण NPCL काय मॅटर आहे नेमकी, कुठली योजना म्हटलं, कुठली सरकारी योजना असो किंवा घरकुलाची असो किंवा शेतकऱ्यांची असो किंवा शासकीय असो, निमशासकीय असो, त्याच्यानंतर बँकेत गेलं तर NPCL प्रत्येक ठिकाणी हा शब्द तुम्हाला ऐकण्यास मिळतो. पण हा NPCL matter काय, NPCLची गरज काय तुम्हाला, आज आपण या व्हिडिओमध्ये तेच जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्हाला एक काम करायचं आहे, या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. माझं नाव राहुल वाकळे. आज तुम्हाला NPCL विषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण देणार आहोत. आज आपण जाणून घेणार आहोत की NPCL काय आहे नेमकी. NPCL म्हणजे नॅशनल पेमेंट सिस्टम. याच्यावरती काय असतं माहिती आहे का, तुमचं जर शासनाला तुम्हाला कुठली मदत तुमच्या खात्यामध्ये टाकायची तर तुमची मदत ही तुमच्या आधारवरून डायरेक्ट बँकमध्ये ट्रान्सफर होते, त्याला आपण NPCL म्हणतो. पण NPCL हे बँकेत कुठल्या योजनेसाठी लागतं, काय लागतं, त्याच्यानंतर तुम्हाला गरज काय त्या NPCLची. आता तुम्हाला काय मी योजनेचे नाव सांगतो, तुम्हाला त्या योजनेसाठी तुम्हाला ते NPCL link करणं गरजेचं आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांचा जास्तीत जास्त हेच प्रॉब्लेम येते, कारण काय होतंय, शासन तर वरून पैसे टाकतं पण तुम्हाला पैसे भेटत नाही. तर कुठल्या कुठल्या योजना अशा आहे की तुम्हाला या NPCLची गरज आहे. सर्वात प्रथम येते एक प्रधानमंत्री आवास योजना. या योजनेचं सुद्धा पेमेंट तुम्हाला NPCLद्वारेच ट्रान्सफर केलं जातं. त्यानंतर येतं तुमचं आयुष्यमान भारत योजना. या योजनेचं सुद्धा पेमेंट जे पण तुमचं NPCLद्वारेच ट्रान्सफर होतं. त्यानंतर सर्वात मोठी योजना म्हणजे PM किसान योजना. PM किसान योजनाला सुद्धा NPCL करणे गरजेचे आहे. 2021 पर्यंत तुमच्या डिफॉल्ट अकाउंटवरती पेमेंट ट्रान्सफर होत होतं, पण आता तसं नाही. आता जर शेतकऱ्यांचं जर तुमच्या आधार नंबरला जर बँक अकाउंट लिंक असेल, म्हणजेच NPCL असेल, तरच ते पेमेंट ट्रान्सफर होतं. जर बऱ्याच शेतकऱ्यांना असं होतं 2021च्या आधी पेमेंट यायचं, आता येत नाही, पेमेंट येत नाही, आता त्याला काय प्रॉब्लेम झाला असेल, कुठं मधीच तर योजना बंद पडली नाही, असं तुमच्या बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न असतो. पण तसं नाही, NPCL पुन्हा KYC system तुमची अपडेट नसती, त्याच्यामुळे हे प्रॉब्लेम तुम्हाला येतात. त्यासाठी तुम्हाला करायचं काय, जवळच्या बँकेत जाऊन NPCL link करायचं, NPCL bank account आधारला बँक अकाउंट लिंक करायचं आहे. त्याच्यानंतर उज्ज्वला योजना एक येते, त्याला सुद्धा NPCL असतं, आपण गॅसची सबसिडी म्हणतो. आता सध्या गॅस एजन्सीमध्ये तुमची eKYC करणं चालू आहे. आता eKYC कशा करताना, eKYC अशा करताना की तुमचे जे शासनचे पेमेंट टाकणं आधार नंबरवरती ते तुमच्या डायरेक्ट तुमच्या अकाउंटला जाण्यासाठी. त्याच्यानंतर जनधन योजना असेल, याच्यासुद्धा NPCL करणं गरजेचं असतं. त्याच्यानंतर महाराष्ट्रातली सर्वात मोठी आता योजना महाDBT, 100 ते 150 स्कीम त्या अंतर्गत आहे. जर तुम्ही त्या स्कीमचा जर लाभ घेत असाल, तुम्ही ती योजनेचा फायदा घेतला, सगळं घेतलं, पण तुम्हाला त्या बेनिफिट भेटलं नाही, म्हणजे पैसे तुमच्या खात्यात नाही आले, का बरं नसून आले हे विचार केला की तुम्ही? नाही ना. याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या आधारला बँक अकाउंट लिंक करायचं आहे. तर तुम्हाला NPCI link कसं करायचं, तुम्हाला सरळ सोपं पोस्टाचं खातं खोलायचं, IBPSचं खातं खोलायचं. इंडियन पोस्ट बँक अकाउंटमध्ये जाऊन तुम्हाला एक 100 रुपये देऊन तुम्ही खातं खोलू शकता, मोफत खातं आहे ते. ते खातं खोलायचं, त्यांना सांगायचं का DBTसाठी अकाउंट हे लिंक करायचं आहे. कुठल्या तरी योजनेचं नाव सांगून तुम्ही हे अकाउंट ओपन करू शकता. तुम्ही ज्या पण योजनेचा फायदा घेशाल त्या योजनेचे पैसे तुमचे त्या पोस्टाच्या खात्यामध्ये येईल. इतर कुठल्याही बँकेत तुम्हाला चकरा मारायची गरज नाही. अशा प्रकारे हा व्हिडिओ तुम्हाला थोडक्यात समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.